नमस्कार मित्रांनो, एका शहरात एक श्रीमंत माणूस आणि त्याची पत्नी राहत होती. त्यांच्याकडे वस्तूची कमतरता नव्हती. पण असे म्हणतात की काळ लवकर बदलतो. राजाला दरिद्री होण्यास वेळ लागत नाही. त्याचप्रमाणे कधी लाटा येतील हे कोणालाही माहिती नाही. श्रीमंत माणूस एकेकाळी खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे लाखो रुपयांचा व्यवसाय होता. राजामधून दरिद्री होण्यासही वेळ लागत नाही. असे म्हणतात की भ्रम, सावली आणि शरीर कधीही स्थिर नसते. त्याचप्रमाणे एके दिवशी श्रीमंत माणसावर वाईट काळ आला. त्याच्या व्यवसायाचे मोठे नुकसान झाले. कोट्यवधी रुपयाची मालमत्ता असलेला श्रीमंत माणूस इतरांचा कर्जबाजारी होतो आणि अचानक कंगाल होतो. तुम्हाला माहिती आहे की श्रीमंत माणसाचे मित्र असतात, पण त्याला कोणीही वाचवू शकत नाही. सर्व नाती संपत्तीवर आधारित असतात. संपत्ती संपताच त्याचे स्वतःचे नातेवाईकही अनोळखी होतात. जेव्हा एखादा कंगाल होतो तेव्हा जवळचे नातेवाईक आणि भावंडेही स्वतःपासून दूर जाऊ लागतात. मित्रांनो, जेव्हा श्रीमंत माणसावर अचानक गरिबी कोसळली तेव्हा तो खूप दुःखी झाला. शेजारच्या गावकऱ्यांना आणि नातेवाईकांनाही कळले की तो श्रीमंत माणूस खूप गरीब झाला आहे. इतका गरीब, त्याच्या घरात खाण्यासाठी काहीच शिल्लक नव्हते. सेठची परिस्थिती बिकट झाली. तो कर्जात बुडाला होता आणि कर्ज वसूल करणारे त्याला त्रास देत होते. दररोज कोणीतरी त्याच्या दारात उभे राहून विचारत असे, "सेठ, तू आमच्याकडून पैसे उधार घेतले होते, तू ते का परत करत नाहीस?" एके दिवशी सेठने त्याच्या पत्नीला सांगितले, "दुर्दैवाने आजकाल कर्ज वसूल करणारे आम्हाला खूप त्रास देत आहेत. मला काय करावे, ते कसे फेडावे हे माहीत नाही. शिवाय आमच्याकडे स्वतःच्या खर्चासाठी पुरेसे पैसेही नाहीत. मी काही दिवसासाठी तुझ्या आईवडिलांच्या घरी जाण्याचा विचार करत आहे. जर तुझे आईवडील मदत करतील तर आपण पुन्हा काही छोटासा व्यवसाय सुरू करू शकतो. शेवटी नातेवाईक नेहमीच कठीण काळात मदत करतात." सेठच्या पत्नीनेही म्हटले, "तू बरोबर आहेस. जर मला माझ्या वडिलाकडून आणि भावाकडून काही मदत मिळाली तर आपण पुन्हा काही प्रकारचा व्यवसाय सुरू करू." त्याच्या पत्नीच्या संमतीने सेठ त्याच्या पत्नीला सोबत घेऊन रात्रीच्या अंधारात त्याच्या सासऱ्याच्या घरी निघून गेला. सेठच्या सासऱ्याच्या घरापासून सुमारे 4 मैल अंतरावर होते. सेठ खूप स्वाभिमानी होता. तो त्याच्या सासरच्या घराजवळ पोहोचताच तो गावाबाहेरील एका विहिरीच्या काठावर बसला आणि त्याच्या पत्नीशी सलामत करत म्हणाला, प्रिये, आपण आपल्या सासरच्या घरी जात आहोत, पण तिथे जाण्याची माझी हिंमत नाही, कारण आतापर्यंत लोक मदत मागण्यासाठी आमच्याकडे येत असत. मी लोकांना मदत करायचो, पण आता मला प्रत्येकाच्या दारात भीक मागावी लागते. सेठला खूप आश्चर्य वाटले आणि तो विचार करत होता की जर त्यांनी मला मदत केली नाही आणि जर त्यांनी नकार दिला तर मी पश्चातापाने मरेन. असे म्हणतात की हा समाज फक्त घरी जेवलेल्यांनाच जेवणाचे आमंत्रण देतो. लोक फक्त त्यांनाच आमंत्रित करतात ज्याचे पोट भरलेले आहे. भुकेलेला आणि असहाय्य लोकांची कोणीही काळजी घेत नाही. सेठने आपल्या पत्नीला म्हटले, तू एक काम कर, आधी तुझ्या वडिलांच्या आणि भावाच्या घरी जा. जर ते तुला पाहून आनंदी झाले असतील आणि तुझ्याशी खूप आदराने वागतील तर तू येऊन मला तिथून घेऊन जा. जर ते तुझ्याशी आनंदाने बोलले नाहीत किंवा तुला आदर दाखवला नाही तर तू तेथून उभे राहून परत यावे. तोपर्यंत मी याच ठिकाणी बसेन. सेठने आपल्या पत्नीला हे सांगितले. त्याने तिला तिच्या आईवडिलांच्या घरी पाठवले आणि तो स्वतः त्याच विहिरीवर बसला आणि तिच्या परत येण्याची वाट पाहू लागला. सेठची पत्नी तिच्या पतीला गावाबाहेर त्याच विहिरीवर सोडून तिच्या आईवडिलांच्या घरी जाते आणि दारात उभी राहते. जेव्हा तिच्या भावांनी आणि वहिनींनी पाहिले की त्यांची बहीण किंवा त्यांची वहिनी त्यांच्या घरी आली आहे, तेव्हा तिला पाहून लोकांना वाटू लागले की तिचा नवरा आता खूप गरीब झाला आहे. कर्ज मागणारे लोक त्यांना रात्रंदिवस त्रास देत राहतात, म्हणून ती आमच्याकडून काहीतरी मागण्यासाठी आली असावी. असे म्हणतात की प्रत्येकजण गरीब व्यक्तीला टाळतो. सेठची पत्नी बराच काळ तिच्या आईवडिलांच्या घरांच्या अंगणात उभी होती. कोणीतरी थोडा वेळ तिथे उभी राहिल्यानंतर ती परत तिच्या पतीची वाट पाहत असलेल्या ठिकाणी गेली. तिथे जाऊन तिच्या पतीला सर्व काही सांगितले. माझा भाऊ आणि वहिनींनी मला बसायलाही दिले नाही, माझे स्वागत तर सोडाच. सेठ म्हणाला, प्रिये, आता आपण त्यांच्या घरी जाणे योग्य नाही. येथून घरी परतणे आपल्यासाठी चांगले आहे. आपण आपल्या नशिबाप्रमाणे आपले जीवन जगू. असा विचार करून सेठ आणि त्याची पत्नी त्याच्या गावी परतू लागले. त्यावेळी रस्ता फक्त पायी होता. जेव्हा ते त्यांच्या गावाजवळ पोहोचले तेव्हा सेठची पत्नी रस्त्यावर कोसळली. ती गर्भवती होती आणि जास्त चालू शकत नव्हती. लांब चालल्यामुळे सेठच्या पत्नीला प्रसूतीच्या वेदना झाल्या. तिने ताबडतोब तिच्या पतीला तिला रस्त्यावरून उचलून जवळच्या शेतात घेऊन जाण्यास सांगितले. सेठने तिला उचलले आणि जवळच्या बाजरीच्या शेतात घेऊन गेला. काही वेळाने जेव्हा सेठच्या पत्नीला शुद्धीवर आली तेव्हा तिने तिच्या पतीला सांगितले, "बाळ स्वच्छ करा आणि ते माझ्याकडे सोपवा. नाळेतील घाणेरडे रक्त एका कापडात बांधून शेतात पुरून टाका." सेठनेही तसेच केले. त्याने माती कापडात बांधली आणि त्याच शेतात पुरण्यासाठी खड्डा खोदण्यास सुरुवात केली. खड्डा थोडासा खोदला होता, तेव्हा त्याला तिथे एक कलश पुरलेला दिसला. सेठने कलश बाहेर काढला तेव्हा तो सोन्याच्या नाण्याने भरलेला होता. सेठ आनंदाने तो कलश त्याच्या पत्नीकडे घेऊन गेला आणि तिला सांगितले की देवाने त्यांचे सर्व दुःख दूर केले आहे. या मुलाच्या जन्माने देवाने त्यांना भरपूर संपत्ती दिली आहे. कोणीतरी बरोबर म्हटले आहे की जेव्हा देव मुलाला जन्म देतो तेव्हा तो त्याच्या अन्नाची आणि निवाऱ्याची आधीच व्यवस्था करतो. सोन्याच्या नाण्यांनी भरलेला कलश पाहून सेठची पत्नी देखील खूप आनंदी होते. सेठ आनंदाने आपल्या पत्नीला घरी घेऊन जातो. रात्र झाली असल्याने त्यांच्या येण्या जाण्याबद्दल शेजाऱ्यापैकी कोणालाही माहिती नव्हती. आज गरीब सेठचे नशीब पुन्हा चमकले. काही दिवसातच सेठने त्याचे सर्व कर्ज फेडले आणि उरलेल्या पैशांनी त्याचा व्यवसाय पुन्हा सुरू केला. आता सेठचे आयुष्य शांततेत जाऊ लागले. अचानक गरीब सेठ पुन्हा इतका श्रीमंत झाला, त्याच्या शेजाऱ्यांना यावर विश्वास बसत नव्हता. त्यांना आश्चर्य वाटले. कालपर्यंत त्याच्या घरात पुरेसे अन्नही नव्हते. कर्ज मागणारे लोक त्याच्या दारात उभे राहायचे. त्याला अचानक असा कोणता खजिना सापडला असेल की सेठ पुन्हा इतका श्रीमंत झाला? मित्रांनो, कोणीतरी बरोबर म्हटले आहे की या जगात काही लोक इतरांच्या प्रगतीचा आणि आनंदाचा इतका हेवा करतात की त्यांना स्वतःच्या दुःखाबद्दलही दुःख होत नाही. लोकांना इतरांच्या प्रगतीबद्दलचे दुःख होते, पण ते त्यातून काहीही शिकत नाही. सेठचे आनंदी जीवन आता त्यांच्या शेजाऱ्यांना स्वीकारार्ह राहिले नाही. एका शेजाऱ्याची पत्नी सेठच्या घरी गेली आणि विचारले, "बहिणी, तू अचानक पुन्हा इतकी आनंदी कशी झालीस हे मला समजत नाही. बघ, तुझे सर्व कर्ज फेडले आहे. तुझे लाखो रुपयांचा व्यवसाय पुन्हा सुरू झाला आहे." शेजाऱ्यांनी तिच्याशी गोड बोलून सेठ पुन्हा इतका आनंदी कसा झाला याचे रहस्य जाणून घ्यायचे होते. श्रीमंत माणूस श्रीमंत कसा झाला? सेठची पत्नी खूप निष्पाप आणि साधी होती. तिने तिच्या शेजाऱ्याला तिला जे काही सापडले ते सांगितले. हे ऐकून शेजारणीने घरी जाऊन तिच्या पतीला सर्व काही सांगितले. सेठच्या संपत्तीबद्दल ऐकून शेजाऱ्याचे पोट दुखावले. शेजारी एक मोठा जमीनदार होता. सेठला ज्या शेतात संपत्ती सापडली ते त्याच शेजाऱ्याची होती. जमीनदाराचा हेतू भ्रष्ट झाले. तो म्हणाला, ते शेत आमचे होते, ज्यातून त्याला संपत्ती सापडली. त्या संपत्तीवर आमचाच हक्क असला पाहिजे. मी त्या सेठकडून माझे पैसे परत मिळवीन. शेजाऱ्यांनी राजाच्या दरबारात सेठ विरुद्ध खटला दाखल केला. तो म्हणाला, महाराज, अमुक सेठला आमच्या शेतात गाडलेली संपत्ती सापडली. आमच्या आजोबांनी ती संपत्ती शेतात गाडली होती, कारण ती संपत्ती आमच्या आजोबांची आहे, म्हणून त्या संपत्तीवर आमचा हक्क असला पाहिजे. ती सर्व संपत्ती आपल्याला सेठकडून परत मिळावी. राजाने त्याला दरबारात बोलावले आणि विचारले, सेठ, मला खरे सांगा, या माणसाच्या शेतातून तू काय परत आणलेस? हा माणूस म्हणत आहे की ही संपत्ती माझ्या आजोबाची आहे. सेठ म्हणाले, हो महाराज, मला त्याच्या शेतात गाडलेला खजिना सापडला आहे. मग त्या व्यापाऱ्याने त्याची संपूर्ण कहाणी राजाला सांगितली. मग सेठने त्याची संपूर्ण कहाणी राजाला सांगितली. महाराज, माझ्या पत्नीला त्यांच्या शेतात एका मुलाला जन्म दिला. या काळात मला खूप पुरलेला खजिना सापडला. मित्रांनो, सेठची संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर राजाला समजले की सेठच्या शेजाऱ्याचा हेतू संपत्तीचे नाव ऐकून भ्रष्ट झाले आहेत. बराच विचार केल्यानंतर राजाने असा निष्कर्ष काढतो की सेठला संपत्ती सापडली आहे, म्हणून त्या संपत्तीवर सेठचा अधिकार असला पाहिजे. जर त्याच्या आजोबांनी त्याला संपत्ती दिली असती तर त्याने ती त्याला आधीच दिली असती. जर त्याने ती जमिनीत का गाडली? आणि जर ही संपत्ती त्याच्या नशिबात असती तर त्याला ती आतापर्यंत सापडली असती. जेव्हा संपत्ती त्याच्या शेतात गाडली गेली होती तेव्हा त्याने ती आतापर्यंत का बाहेर काढली नाही? राजाने आपला आदेश जाहीर केला, हे जमीनदार, ही संपत्ती तुमच्या आजोबाची आहे, यात काही शंका नाही. पण आता तुमचे आजोबा या सेठच्या घरात बालपणी जन्माला आले आहे. जोपर्यंत ते जन्माला आले नव्हते तोपर्यंत सेठला त्याच्या जन्मापासूनची संपत्ती मिळाली नव्हती. आता सेठने सर्व संपत्ती खर्च केली आहे, त्यांचे कर्ज फेडले आहे आणि गोष्टी सुखी केल्या आहे. हे मूल जन्माला आल्यावर उर्वरित संपत्ती दरबारात जमा केली जाईल. तो तो मोठा झाल्यावर ही सर्व संपत्ती त्याला दिली जाईल. म्हणजेच तुमच्या आजोबाची संपत्ती तुमच्या आजोबांना दिली जाईल. तुम्ही जे सांगितले होते की ही संपत्ती माझ्या आजोबाची आहे, म्हणून तुमचे आजोबा या सेठच्या घरात मुलगा म्हणून जन्माला आले आणि त्यांचा जन्म होताच त्यांनी त्यांची संपत्ती जमिनीतून काढून घेतली. यावर तुमचा काही आक्षेप नसावा. आता तुमचे आजोबावर काही अधिकार आहेत, कारण तुमचे आजोबा अजूनही मुलाच्या रूपात आहेत.
तो जोपर्यंत ते मोठे होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्यांच्या संगोपनासाठी सेठला दरमहा 5 रुपये द्यावे लागतील, कारण तुमचा तुमच्या आजोबावर पूर्ण अधिकार आहे आणि तुमच्या आजोबांचाही तुमच्यावर पूर्ण अधिकार आहे. राजाचा निर्णय ऐकून शेजारचा जमीनदारही स्तब्ध झाला. तो विचार करू लागला, हे काय आहे? माझी संपत्ती मिळवण्याऐवजी मला दरमहा या सेठला 5 रुपये द्यावे लागतील. संपत्ती पाहून मी माझा हेतू खराब केले होते असे दिसते. त्याचेच हे परिणाम आहेत. मित्रांनो, तो जमीनदार तिथून त्याची संपत्ती घेऊन परतला आणि दरमहा त्या सेठला 5 रुपये द्यावे लागले. तर मित्रांनो, म्हणूनच असे म्हटले जाते की दुसऱ्याच्या संपत्तीवर तुमचा हेतू खराब करू नका. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे गोड कमेंटमध्ये देऊन आम्हाला सांगा. जर तुम्हाला अशा कथाला ऐकायला <clears throat> आवडत असतील तर व्हिडिओ <clears throat> like करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. ते केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.